नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? बायो बिटुमेनचे व्यावसायिक उत्पादन करणारा पहिला देश जगातील कोणता ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जगामध्ये पहिला देश असा ठरलेला आहे. कशासाठी? तर बायो बिटुमेनचे व्यावसायिक उत्पादन करणारा जगातील पहिला देश ठरला आहे भारत देश. प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवू शकता. पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आणि हां, अजून एक गोष्ट, जेव्हा पण तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी बघायला सुरुवात करतात तुमच्या वेळेनुसार, कोणी सकाळी बघतं, कोणी दुपारी बघतं, कोणी घरचं काम करून बघतं, कोणी जॉब करून बघतं, जेव्हा पण तुम्ही व्हिडिओला प्ले करता तेव्हा व्हिडिओला एक लाईक करत चला. तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा यूट्यूबला हे कळतं की या ठिकाणी हा जो काही व्हिडिओ आहे तो दुसऱ्यांना दाखवण्यासाठी योग्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हाही व्हिडिओला प्ले करता एक व्हिडिओला लाईक करत चला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्याच्या अंतर्गत आशा व्हॅन नावाचं मोबाईल युनिट या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी आशा व्हॅन आहे ते या ठिकाणी एक प्रकारचं मोबाईल युनिट, म्हणजे मोबाईल युनिट म्हणजे काय, तर एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती सहज त्याचं या ठिकाणी मुवमेंट होता येईल किंवा मोबिलिटीसाठी सोपं जाईल, त्याला म्हणता येईल मोबाईल युनिट, बरोबर, सहज मुवमेंट करता येईल. तर अशा प्रकारचं मोबाईल युनिट सुरू केलं आहे आशा व्हॅन नावाचं, तर गुजरातमध्ये. सर्वप्रथम आशा ए एस एच ए याचा फुल फॉर्म काय? ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट असा याचा फुल फॉर्म आहे. दुसरे पॉईंट लिहून घ्या, गावे आणि दुर्गम भागामध्ये प्रगत वैद्यकीय तंत्रज्ञान पोहोचवणारा एक चालता फिरता कर्करोग तपासणी युनिट आहे ज्याचं नाव आहे आशा व्हॅन. यामुळे अनेक कर्करोगांचे लवकर निदान होण्यास मदत होईल, प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा मजबूत होते, विलंब कमी होतो आणि राज्यभर जीवनरक्षक वैद्यकीय सेवांमध्ये प्रवेश सुधारतो. या सगळ्या उद्देशाने हे आशा व्हॅन या ठिकाणी मोबाईल युनिट सुरू करण्यात आलं आहे गुजरात राज्याच्या अंतर्गत. या ठिकाणी कर्करोगाच्या संदर्भात या ठिकाणी ही आशा व्हॅन आहे. तर कर्करोगाच्या संदर्भात काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. सर्वात पहिल्यांदा जागतिक कर्करोग दिवस कधी असतो? चार फेब्रुवारीला. जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग कधी असतो? एक ऑगस्टला. आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिवस कधी असतो? पंधरा फेब्रुवारीला. राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस कधी असतो? सात नोव्हेंबरला.
कर्करोग आणि आजार रोखण्यासाठी वापरली जाणारी भारतातील पहिली स्वदेशी विकसित चतुष्पाद मानवी पॅपिलोमा व्हायरस लस, त्याचं नाव काय आहे? तर सर्वेवॅक. काय नाव आहे? सर्वेवॅक. आणि कर्करोगाचा जो काही अभ्यास असतो त्याला काय म्हटलं जातं? तर ऑन्कोलॉजी, स्टडी ऑफ कॅन्सर त्याला म्हटलं जातं ऑन्कोलॉजी. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दोन हजार पंचवीस सव्वीसची जी काही झालेली ॲशेस सिरीज आहे, ॲशेस मालिका आहे, ती कोणत्या देशाने जिंकलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रेलियाने जिंकलेली आहे. माझ्या मते पस्तीस वेळा त्यांनी या ठिकाणी ही सिरीज जिंकलेली आहे. सर्वात यशस्वी संघ देखील ऑस्ट्रेलिया आहे. पस्तीस मालिका या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत जिंकल्या आहेत. सर्वाधिक धावा या ठिकाणी काढल्या आहेत ऑस्ट्रेलियाने आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये. डोनाल्ड ब्रॅडमन, डोनाल्ड ट्रम्प नाही, बरोबर, त्यांना येत नाही काहीच, त्यांना फक्त टारिफ लावता येतं. ठीक आहे, डोनाल्ड जे काही ब्रॅडमन आहेत त्यांनी जवळपास पाच हजार अठ्ठावीस धावा काढल्या आहेत. सर्वाधिक विकेट्स या ठिकाणी कोणी घेतलेले आहेत ते सुद्धा ऑस्ट्रेलियाचे आहेत, शेन वॉर्न एकशे पंच्याण्णव विकेट्स. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत या ॲशेस मालिकेच्या संदर्भात. कोणी जिंकली आहे लेटेस्ट दोन हजार पंचवीस सव्वीसची? ऑस्ट्रेलियाने. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच झालेल्या नवनवीन क्रीडा स्पर्धाचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. जेरुसलेम मास्टर्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद अर्जुन इरिगायसी यांनी जिंकलं. जगातील सर्वात तरुण फाईड रेटेड बुद्धिबळपटू ठरला आहे Sarvajna Singh Kushwaha. Indian golf premier league जिंकणारा पहिला या ठिकाणी खेळाडू ठरला आहे Gaganjeet Bhullar. Khelo India university गेम्समध्ये अव्वल आलेला आहे चंदीगड विद्यापीठ. दोन हजार पंचवीसची फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकली आहे लँडो नॉरिसने. फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद देखील लँडो नॉरिसने जिंकलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसची ॲशेस मालिका जिंकली आहे ऑस्ट्रेलियाने. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारच्या जे काही क्रीडा स्पर्धा आहेत या सर्व क्रीडा स्पर्धांचा उल्लेख आपण इयरबुकमध्ये ऑलरेडी करून देण्यात आलेला आहे. इयरबुक म्हणजेच ही वर्षभराची जी काही पी डी एफ आहे दोन हजार पंचवीसची, ही जर तुम्हाला घ्यायची असेल तर या क्यू आर कोडला या ठिकाणी स्कॅन करायचं आहे, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. या मोबाईल नंबरला डायरेक्ट फोनपे करू नका, फोनपे बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फेल किंवा या ठिकाणी डिक्लाइन असा एरर येईल, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त स्कॅनरला स्कॅनच करून पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, पी डी एफ दिली जाईल, त्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढून घ्या आणि झेरॉक्स काढून फक्त ठेवू नका. बरेच जण म्हटले की सर आता झेरॉक्स काढली आम्ही, एक दोनदा वाचून झालं, आता काय करायचं नेक्स्ट, असं नसतं विचारायचं. त्या झेरॉक्स काढलेले जे काही प्रती आहेत, जे काही झेरॉक्सची आहे त्याच्यावरती एकदा दोनदा तीनदा दहादा रिव्हिजन मारायचं, एक एक प्रश्न हायलाईट करायचा, त्या प्रश्नाच्या बाजूला अतिरिक्त माहिती लिहिण्याचा प्रयत्न करायचा त्या झेरॉक्सवरतीच, बरोबर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा.
कोणत्या राज्याने कोलामार्का वनक्षेत्राला नुकताच अभयारण्याचा दर्जा दिलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. बरोबर, महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत गडचिरोली याच्या जिल्ह्याच्या अंतर्गत या ठिकाणी कोलामार्का नावाचे एक वनक्षेत्र आहे, त्याला या ठिकाणी नुकताच अभयारण्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील कोलामार्का वनक्षेत्र हे राज्यातील एकमेव रान म्हशींच्या संख्येसाठी ओळखलं जातं. राज्य शासनाने नुकताच याला या ठिकाणी अभयारण्याचा दर्जा दिलेला आहे. कोलामार्का जंगल हे इंद्रावती नदीकाठी महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरती स्थित आहे. रान म्हशींच्या संख्येमुळे या भागाला संरक्षित राखीव म्हणून नुकतेच या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. थोडंसं पुस्तकाचं नाव जरा कन्फ्युजिंग करणार आहे, व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. अग्नी सरसुलो विकास सिंचना कमलम द्रौपदी मुर्मू हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकाचे लेखन कोणी केलेलं आहे किंवा पुस्तकाचे लेखक कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, यार्लागड्डा लक्ष्मीप्रसाद असं त्यांचं नाव आहे. कोण होत्या या? तर माजी खासदार आणि विश्व हिंदी परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. तर यार्लागड्डा लक्ष्मीप्रसाद असं यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. पुस्तकाचं नाव आहे अग्नी सरसुलो विकास सिंचना कमलम द्रौपदी मुर्मू. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर नवनवीन प्रकाशित झालेले जे काही लेटेस्ट पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. डिफरंट बट नो लेस हे पुस्तक लिहिलं आहे अनुपम खेर यांनी. Dapan stories of Kashmir struggle हे पुस्तक लिहिलं आहे इस्पिता चक्रवर्ती यांनी. भारतरत्न भूपेन हजारिका हे पुस्तक लिहिलं आहे अनुराधा शर्मा यांनी. Democracy's Heartland inside the battle for power in South Asia हे पुस्तक लिहिलं आहे एस वाय कुरेशी यांनी. विंग्ज ऑफ वेलोर हे पुस्तक लिहिलं आहे स्वप्नील पांडे यांनी. A sixth of humanity independent India's development odyssey हे पुस्तक लिहिलं आहे देवेश कपूर आणि अरविंद सुब्रमण्यम यांनी. हिस्ट्री that India ignored हे पुस्तक लिहिलं आहे प्रेम प्रकाश यांनी. अग्नी सरसुलो विकास सिंचना कमलम द्रौपदी मुर्मू हे पुस्तक लिहिलं आहे यार्लागड्डा लक्ष्मी प्रसाद यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न का महत्वाचा आहे? दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अखिल भारतीय व्याघ्र अनुमान दोन हजार सव्वीस नुसार याचा जो काही पहिला टप्पा आहे थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्यामध्ये सुरू झाला आहे. याच्या मागचा उद्देश काय? तर वाघ किंवा व्याघ्र आणि त्याच्यासोबत असलेले जे काही सहशिकारी असतात यांची संख्या मोजणे, तसेच गव्यासारख्या शाकाहारी प्राण्यांची संख्या आणि अधिवासाची स्थिती तपासणे. हे अभयारण्य तमिळनाडूतील सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प आणि कर्नाटकातील माले महादेश्वर आणि कावेरी वन्यजीव अभयारण्यामध्ये स्थित आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तमिळनाडूमध्ये.
तमिळनाडू. राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, मुख्यमंत्री एम के स्टालिन, राज्यपाल आर एन रवी, राजधानी चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरेंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, इटलीने कोणत्या भारतीय व्यक्तिमत्वाला Cavaliere del Ordine della Stella di Italia हा पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीनिवास डेम्पो असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी पुरस्काराचं नाव लक्षात ठेवायची बिलकुल गरज नाही, कारण की पुरस्कारामध्येच इटालिया हा शब्द सगळ्यात शेवटी आहे. इटालिया म्हणजेच इटली देशाचा आहे, बरोबर. आणि हा देण्यात आला आहे श्रीनिवास डेम्पो यांना. भारत इटली संबंध मजबूत करण्यासाठी त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल आणि चिरस्थायी प्रयत्नांबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच बाकीचे जे काही नवनवीन पुरस्कार वेगवेगळ्या व्यक्तींना त्यांच्या क्षेत्रातील दिलेल्या योगदानाबद्दल देण्यात आले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. पेटा इंडियाचा दोन हजार पंचवीसचा वर्षातील सर्वोत्तम व्यक्तीचा पुरस्कार रवीना टंडन यांना, दोन हजार पंचवीसचा C E O of the year पुरस्कार नील मोहनला, Plinio Nastari sugar excellence award जिंकणारा पहिला भारतीय समीर सोमय्या, डॉक्टर पाउलोस मार ग्रेगोरियोस पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं डॉक्टर टेसी थॉमस यांना, दोन हजार सव्वीसचा पहिला फिफा शांतता पुरस्कार तात्या डोनाल्ड ट्रम्प यांना, ग्लोबल ह्युमन सोसायटीचा जागतिक मानवतावादी पुरस्कार अनंत अंबानी यांना, Cavaliere del Ordine della Stella di Italia हा इटलीचा पुरस्कार देण्यात आला आहे श्रीनिवास डेम्पो यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अलीकडेच कोणत्या एक्सप्रेसवेच्या बांधकामादरम्यान भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केलेले आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बेंगलुरू विजयवाडा एक्सप्रेसवे. तुम्ही म्हणताल की नेमकं काय विक्रम केले, तर लिहून घ्या, चोवीस तासामध्ये अठ्ठावीस पूर्णांक पंच्याण्णव किलोमीटर या ठिकाणी बिटुमिनस कॉन्क्रीटचा रस्ता तयार करणं हा एक विक्रम झाला आणि याच काळामध्ये दहा हजार सहाशे पंच्याहत्तर मेट्रिक टन बिटुमिनस कॉन्क्रीट टाकणे हा देखील याच्यामध्ये रेकॉर्ड तयार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, I C J S म्हणजेच काय, Interoperable Criminal Justice System two point O हे राष्ट्रीय क्रमवारीमध्ये कोणत्या राज्यामध्ये याच्यामध्ये प्रथम स्थान मिळवलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तराखंडने प्रथम स्थान मिळवलेलं आहे. I C J S full form काय, Interoperable Criminal Justice System. I C J S two point O मध्ये पोलीस, न्यायालये, अभियोजन, तुरुंग, फॉरेन्सिक आणि फिंगरप्रिंट डेटाबेस एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवरती एकत्रित केले आहेत, ज्याच्यामुळे या ठिकाणी अजून या ठिकाणी कार्य करण्यासाठी सोपं जाणार आहे. याच्यामध्ये उत्तराखंड राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. उत्तराखंड स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, राज्यपाल गुरमीत सिंह, राजधानी देहराडून. पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान Jim Corbett, Rajaji, Valley of Flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्वाचे धरण टेहरी आणि कोटेश्वर.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, पंखुरी नावाचे एक पोर्टल आहे, कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या द्वारे पंखुरी नावाचं पोर्टल सुरू करण्यात आलं. पॉइंट लिहून घ्या, महिला आणि मुलांच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणासाठी कॉर्पोरेट भागीदारी, स्वयंसेवी योगदान आणि भागधारकांचा सहभाग मजबूत करण्यासाठी हे एकात्मिक व्यासपीठ आहे आणि जे की सुरू करण्यात आलं आहे महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या द्वारे. पोर्टलचं नाव आहे पंखुरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंत्र्यांची परिषद दोन हजार सव्वीस कोठे झालेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुवाहाटी या ठिकाणी. या वर्षीची थीम काय आहे या परिषदेची? India's textiles weaving growth heritage and innovation. आणि या परिषदेचा उद्देश काय होता? उत्पादकता आणि जागतिक स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी नवोपक्रम आणि तंत्रज्ञानाच्या अवलंबनास प्रोत्साहन देणे या उद्देशाने राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंत्र्याची परिषद दोन हजार सव्वीस मध्ये गुवाहाटी या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न, शिक्षक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद नुकतेच कोणाकडे देण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, गणेश चव्हाण असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी शिक्षक साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद सोपवण्यात आलेलं आहे. जाता जाता एकदा काय करूया, नवनवीन झालेल्या ज्या काही नियुक्त्या आहेत त्याच्यावरती चर्चा करून जाऊया. भारतीय नौदलाचे चाळीसावे मटेरियल प्रमुख म्हणून व्हाईस ॲडमिरल बी शिवकुमार यांची नियुक्ती. बिहार विधानसभेचे अध्यक्ष बनलेत प्रेमकुमार. महाराष्ट्राचे नवीन महाअधिवक्ता बनलेत Milind Sathe. National rifle association of इंडियाचे अध्यक्ष बनलेत Kalikesh Singhdeo. Press club of इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेत संगीता बरुआ पिशारोटी. भारताचे मुख्य माहिती आयुक्त बनलेत राजकुमार गोयल. भाजपचे नवीन राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष बनलेत नितीन नबीन आणि शिक्षक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनलेत गणेश चव्हाण. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, ए I skilling प्रोग्रामचे उद्दिष्ट खालीलपैकी किती लोकांना कृत्रिम बुद्धिमत्ता कौशल्य प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश आहे किंवा एम आहे. बारा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दहा लाख तरुणांना प्रशिक्षित करणे. कशामध्ये? ए I skilling प्रोग्राममध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता कौशल्य प्रदान करणे, ते त्याचं प्रशिक्षण देणे, ट्रेनिंग देणे. किती लाख लोकांना? तर दहा लाख तरुणांना, यूथला किंवा एंटरप्रेन्युअर्सला, बरोबर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळादरम्यान भारतीय रेल्वेचा जो काही इलेक्ट्रिफिकेशनचा जो काही वेग होता, विद्युतीकरणाचा जो काही सरासरी वेग होता तो किती होता? पाच किलोमीटर प्रति दिवस, दहा किलोमीटर प्रति दिवस, पंधरा किलोमीटर प्रति दिवस की वीस किलोमीटर प्रति दिवस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.